नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर संजय काकडे, कापूस कृषी विद्यापीठ कापूस संशोधन विभाग येथे कार्यरत आहे. आज आपण कपाशीच्या अधिक उत्पादन वाढीसाठी अतिघनता लागवड तंत्रज्ञानाविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेऊया. तर आपल्याला माहित आहे की कापूस हे भारतातील तसेच महाराष्ट्रातील प्रमुख नगदी पीक आहे आणि जवळपास 93-90% वर क्षेत्र हे कोरडवाहू असून बीटी लागवडीखालील क्षेत्र हे जवळपास 98% आलेलं आहे. आणि पारंपरिक पद्धत ज्याला आपण शेतकऱ्याची म्हणतो त्यामध्ये 4 फूट बाय 2 फूट किंवा 4 फूट बाय 1 फूट किंवा 3 फूट बाय 2 फूट, 3 फूट बाय 1.5 फूट या अंतरावर लागवड केल्या जाते. परंतु या प्रचलित पद्धतीमध्ये झाडांची संख्या ही मर्यादित साधारणतः 18,000 पर्यंत किंवा काही लागवड अंतरामध्ये 4 ते 5 हजारापर्यंत सुद्धा राहू शकते. म्हणून आपल्याला या अतिघनता लागवड पद्धतीच्या माध्यमातून कापसाचे उत्पादन वाढवायचे असेल तर आपल्याला दोन झाडातील आणि दोन वाढीतील अंतर हे कमी करणे आवश्यक आहे. त्यानंतर या पद्धतीचं प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला कमी कालावधीची जर वाहनाची लागवड या पद्धतीमध्ये केलं तर आपल्याला रबीमध्ये दुबार पीक सुद्धा या पद्धतीमध्ये आपल्याला घेता येऊ शकते. तर यामध्ये प्रमुख काही महत्वाचे मुद्दे या अतिघनता लागवडीमध्ये आहेत की त्यामध्ये प्रामुख्याने लागवड अंतर किंवा जमिनीची निवड आहे प्रमुख मुद्दा या अतिघनता लागवड पद्धतीमध्ये आहे. साधारणतः कमी कालावधीची आणि बुटक्या वाहनांची जर उथळ काळ्या जमिनीमध्ये किंवा मध्यम जमिनीमध्ये जर लागवड करायची असली तर 3 फूट बाय अर्धा फूट या लागवड अंतरात जर आपण लागवड केली तर आपल्याला अपेक्षित कापसाचं उत्पादन मिळू शकते. त्यानंतर सघन पद्धत किंवा आपण त्याला क्लोजर स्पेसिंग म्हणू शकतो, तर त्यामध्ये साधारणतः 3 फूट बाय 1 फूट लागवड अंतरावर साधारणतः 14,814 झाडांची संख्या एकरी आपल्याला मिळू शकते. आणि त्या अनुषंगाने या लागवड अंतराचा जर आपण वापर या अतिघनता लागवडीमध्ये केला तर अपेक्षित उत्पादन आपल्याला इथं मिळू शकते. त्यानंतर आपल्याला एकरी साधारणतः 90 बाय म्हणजे 3 फूट बाय अर्धा फूट लागवड अंतरात जर केलं तर आपल्याला एकरी 6 पाकिटं लागतात आणि 3 फूट बाय 1 फूट अंतर लागवड अंतर जर घेतलं तर आपल्याला इथे 4 पाकिट प्रति एकरी लागतात. फक्त इथे बियाण्याचा खर्च थोडाफार वाढू शकतो, परंतु त्याचा अपेक्षित जास्त उत्पादन मिळत असल्यामुळे ते आपल्याला मोबदला इथं उत्पन्नाच्या माध्यमातून मिळू शकते. वाणांची निवड कशा पद्धतीने या अति घनता लागवडीसाठी पाहिजे तर त्यामध्ये साधारणतः बुटके सरळ वाढणारे, साधारणतः गळफान्या कमी असणारे, नंतर बोर्डाचं वजन 4 ग्रामच्या वर असणारे वाहन जे आपण जर निवडले तर आपल्याला या अतिघनता लागवडीमध्ये त्याचा फायदा आपल्याला उत्पादन वाढीसाठी होऊ शकतो. नत्रयुक्त खताचे जे मात्रा जी आपल्याला जी विभागून द्यायची आहे किंवा स्फुरद आणि पालाशयुक्त खताची आपल्याला माहित आहे की विद्यापीठाची 90 45 45 नत्र स्फुरद पालाची शिफारस आहे. नत्राची विभागणी आपल्याला 3 वेळा करावं लागतात, म्हणजे पेरणीसोबत 1/3 नत्र, नंतर संपूर्ण स्फुरद आणि अर्धा पालाश. त्यानंतर 45 दिवसांना म्हणजे जेव्हा पात्या लागण्याची अवस्था असते तर अशा परिस्थितीमध्ये आपल्याला तिथे 1/3 नत्र, नंतर अर्धा पालाश आणि 5 किलो बोरॅक्स अशा पद्धतीने आपल्याला नियोजन करावं लागते. आणि नंतर 70 ते 75 दिवसांना म्हणजे बोंडे पक्व होण्याची जी अवस्था असते त्या अवस्थेत 1/3 नत्र आणि नंतर त्यानंतर 100 ते 110 दिवसानंतर काही मल्टी न्यूट्रिएंट किंवा 3 ते 4 किलो 200 लिटर पाण्यात किंवा काही 19-19 किंवा 13-0-45 या खतांची फवारणीद्वारे फवारणी करून सुद्धा आपल्याला मूलद्रव्याचं व्यवस्थापन या लागवड पद्धतीमध्ये करणे कमी प्राप्त राहते. बरेचसे संजीवक बाजारात उपलब्ध आहेत, कारण की अवास्तव वाढ रोखणे हा या अतिघनता लागवड पद्धतीमध्ये एक सर्वात महत्वाची गोष्ट आहे. आणि जर आपल्याला अवास्तव वाढ झाली तर आपल्याला एक माहित आहे की म्हण आहे की कापूस बोंडासाठी पिकवायचा, कपाशीसाठी नव्हे. तर या म्हणीनुसार आपल्याला अवास्तव वाढ जर रोखायची असेल तर मेपिकेट क्लोराईड या संजीवकाची किंवा वाढरोधकाची साधारणतः 2 ते 3 वेळा फवारणी, म्हणजे गरज पडल्यास तिसरी फवारणी करावी लागते. परंतु पहिली फवारणी 45 ते 50 दिवसांना किंवा झाडाची उंची 45 ते 50 सेंटीमीटर असेल या वेळी आपली पहिली फवारणी साधारणतः 10 मिली 10 लिटर पाण्यामध्ये करून फवारणी करता येईल. नंतर दुसरी फवारणी म्हणजे पहिल्या फवारणीनंतर 15 दिवसांनी साधारणतः 60 ते 65 दिवसांनी दुसरी वाढरोधकाची फवारणी आपल्याला इथे करणे कमप्राप्त असते. साधारणतः 12 मिली 10 लिटर पाण्यात याची आपल्याला फवारणी करता येऊ शकते. आणि नंतर तिसरी जे फवारणी आहे म्हणजे गरज पडल्यास म्हणजे 3-3.5 फुटाच्या वरती जर याची उंची जर झाली तर आपल्याला इथे तिसरी फवारणी आणि वरच्या 5 कांड्याची सरासरी लांबी जर 4 सेंटीमीटरच्या पेक्षा जास्त असली तर आपल्याला इथे फवारणी करणे तिसरी फवारणी करणे गरजेचे आहे. ट्रॅक्टरच्या द्वारे जे आपण न्यूमॅटिक यंत्र वापरून जर आपण पेरणी केली तर साधारणतः एकच बी पडून 5 ते 6 सेंटीमीटर खोलीवर ते बी पडू शकते किंवा ट्रॅक्टरच्या सहाय्याने किंवा तिफनच्या सहाय्याने सुद्धा मार्किंग करून नंतर स्त्री मजुरांच्या द्वारे आपल्याला ते योग्य लागवडीची काडी देऊन आपल्याला त्या योग्य अंतर आपल्याला तिथे राखता येऊ शकते. आणि इतर जे लागवड तंत्रज्ञान आहे आपल्या प्रचलित पद्धतीसारखाच आहे, त्यामध्ये कीटकनाशकाची फवारणी असेल, नंतर तणनाशकाचा उपयोग असेल सुरुवातीला, तर या सर्व तंत्रज्ञानाचा अवलंब जर आपण या अतिघनता लागवड पद्धतीमध्ये जर केला तर आपल्याला निश्चितच कापसाचं उत्पादन आपल्याला साधारणतः एकरी 18-20 क्विंटल पर्यंत सुद्धा इथे एकरी उत्पादन शेतकऱ्यांना बऱ्याचशा प्रयोगातून मिळालेलं आहे. शेतकऱ्यांच्या शेतावर आपण प्रात्यक्षिक सुद्धा राबवले आहे, तिथे 25% पेक्षा जास्त उत्पादन वाढ आपल्याला इथे आढळून आलेली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी अतिघनता लागवड पद्धतीचा या येणाऱ्या खरीप हंगामात अवलंब करावा अशी कळकळीची विनंती विद्यापीठाच्या मार्फत आणि कापूस संशोधन विभागाच्या मार्फत इथे मी शेतकऱ्यांसमोर करू इच्छितो.